चंद्रपूर शहरात कॅन्सर हॉस्पिटलचं लोकार्पण राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत यांच्या हस्ते संपन्न झालं. मात्र या कार्यक्रमामुळे चंद्रपूरच्या राजकारणात जोरदार वाद निर्माण झाला आहे. भाजप नेते सुधीर मुनगंटीवार यांनी माध्यमांशी संवाद साधताना गंभीर आरोप केले होते. आमच्याच पक्षातील काही नेते सरसंघचालकांच्या हस्ते होत असलेल्या कॅन्सर हॉस्पिटलच्या लोकार्पण कार्यक्रमाला विरोध करत होते. ही बाब दुर्दैवी आणि चिंताजनक असल्याचं त्यांनी म्हटलं होतं. यावर आता आमदार किशोर जोरगेवार यांनी स्पष्टीकरण दिलंय. कॅन्सर हॉस्पिटलच्या लोकार्पणाला आपण कधीही विरोध केला नाही असं जोरगेवार यांनी स्पष्ट केलं. हॉस्पिटलमधील अपुऱ्या सोयीसुविधा तात्काळ पूर्ण करण्यात याव्यात यासाठीच आपण जिल्हा प्रशासनाला पत्र दिलं होतं. अपुऱ्या सोयीसुविधांमुळे कॅन्सर हॉस्पिटलवर टीका होऊ शकते आणि समाजामध्ये चुकीचा संदेश जाऊ शकतो, हीच आपली चिंता असल्याचं जोरगेवार यांनी सांगितलं. त्यामुळे आपण कॅन्सर हॉस्पिटलला विरोध केला होता. हा आरोप पूर्णतः चुकीचा असल्याचं त्यांनी ठामपणे सांगितलं. आपण संघाच्या विचारधारेचा कार्यकर्ता असल्यानं सरसंघचालकांच्या कार्यक्रमाला विरोध करण्याचा प्रश्नच उद्भवत नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केलं.
अगोदर तिथल्या सर्व व्यवस्था पूर्ण व्हाव्या, ज्या ज्या होण्यासारख्या आहेत त्या ताबडतोबीनं कराव्या, कारण की हे रुग्णालय सुरू होत असताना जनतेला पूर्ण सुविधायुक्त हे रुग्णालय सुरू व्हावं अशी त्यामागची भावना होती. आणि कोणतंही अपूर्ण कामचं उद्घाटन केलं अशा कोणत्याही प्रकारच्या सोशल media च्या माध्यमातून बातम्या येऊ नये ही भावना होती. कॅन्सर प्रशासन या ठिकाणी माहिती देत नव्हतं आणि ती परिपूर्ण त्याचे जिल्हाधिकारी अध्यक्ष असल्यामुळे जिल्हाधिकाऱ्यांकडे बैठक घेत तिथल्या असलेल्या सुविधा, सुखसोयी आणि त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या एकंदरच चर्चा विषयी चर्चा व्हावी हा त्यामागचा उद्देश होता. परंतु राजकीय वैमनस्यातून त्यांनी आज एक आरोप केलेला आहे की मी तो कार्यक्रम उद्घाटनचा रद्द करावा, असं कदापि होणे शक्य नाही. मी आम्ही विचार परिवारातील एक स्वयंसेवक आहोत. निश्चितपणे हे उद्घाटन आज झालेलं आहे, लोकांच्या सेवेमध्ये हॉस्पिटल या ठिकाणी रुजू झालेलं आहे, याबद्दल शुभकामना.